39 40 पळतोय, गाड्यावरती लक्ष द्या. अतिशय सुंदर गाडी क्रमांक 40 चा निकाल. तास क्रमांक 4 वरून भरली गाडी श्री आईची प्रसन्न कुमार देवा शिवक्रम पवार भातोडे या गाडीचा 1 नंबर आवाज. गाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन. येऊ द्या 41 ते 50 ची गाडी मला गाड्या द्या. 39 मध्ये सुंदर अशी गाडी पाहिली बेलेवाडीकरांच्या रायबाची गाडी. बेलेवाडीकरांचा रायाभाई पाहिला. सुंदर अशी गाडी पळली सचिन ड्रायव्हर, त्याबद्दल सचिन ड्रायव्हरसाठी 500 रुपयाचं ऑनलाईन बक्षीस आहे. गाडी समोरच्या गटांसाठी 200 रुपयाचं बक्षीस दिलं. आपलं मनपूर्वक धन्यवाद.